नमस्कार, आज आपण एक वाटी मुगाच्या डाळीपासून संपूर्ण कुटुंबासाठी पोटभरीचा नाश्ता तयार करणार आहोत. हा मुगाच्या डाळीपासून बनवलेला ढोकळा पहा, अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण नेहमीच बेसन ढोकळा खातो, पण बेसन ढोकळा खाल्ल्यानंतर काही लोकांना तो पचत नाही, खाल्ल्यानंतर जडजड वाटतं, दुसरं काही खावंसं वाटत नाही. पण जर तुम्ही मुगाच्या डाळीचा ढोकळा खाल्ला ना तर तुम्हाला असं अजिबात होणार नाही, कारण मुगाची डाळ ही पचायला खूप हलकी असते. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतका हा ढोकळा पचायला हलका असतो. ढोकळा पहा खूपच मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. असा परफेक्ट ढोकळा तयार होण्यासाठी व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहे. इतका हा ढोकळा बनवायला सोपा आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे.
मुगाच्या डाळीचा ढोकळा तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी मुगडाळ घेतलेली आहे. आता ही घेतलेली मुगडाळ एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात, जेणेकरून काही धूळ, माती किंवा पावडर लावलेली असेल ना तर ती संपूर्णपणे निघून जाईल. अशा प्रकारे मुगडाळ मी चांगली धुवून घेतलेली आहे. आता धुवून घेतलेल्या मुगडाळीमध्ये ज्या वाटीने आपण सुरुवातीला मुगडाळ मोजून घेतली होती अगदी सेम त्याच वाटीने पाव वाटी पोहे घालायचे आहेत. पोहे घातल्यानंतर सुद्धा एक दोन पाण्याने आपल्याला ही मुगडाळ आणि पोहे धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे मुगडाळ आणि पोहे मी धुवून घेतलेले आहेत पुन्हा. आता ज्या वाटीने आपण मुगाची डाळ आणि पोहे मोजून घेतले होते पुन्हा त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा घालायचा आहे. रवा जाड किंवा बारीक कोणताही चालेल, पण मी या ठिकाणी बारीक रव्याचाच वापर करणार आहे. लगेचच आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे. मीठ आणि हळद घालून झाल्यानंतर ज्या वाटीने आपण मुगाची डाळ मोजून घेतली होती अगदी सेम त्याच वाटीने एक वाटी दही घालायचं आहे. दही माझं थोडंसं या ठिकाणी पातळ आहे त्यामुळे मी एक वाटी घालत आहे. जर तुमचं दही घट्ट असेल ना तर पाऊण वाटी किंवा अर्धी वाटी घातलं ना तरीसुद्धा चालेल. तुम्ही या ठिकाणी दह्याच्या ऐवजी ताकाचा वापरसुद्धा करू शकता. आता हे घातलेलं दही अगदी व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. जर तुम्ही अर्धी वाटी दह्याचा वापर करणार असाल तर अर्धी वाटी यामध्ये पाणीसुद्धा घालू शकता. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स होईल ना इतपत आपल्याला दही किंवा पाणी थोडंसं ॲड करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व साहित्य अगदी मी दह्यासोबत मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला थोडंसं हे मिश्रण घट्ट वाटत असेल ना तर साधारणतः पाववाटी पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. ह्यामध्ये माझी डाळ, पोहे आणि रवा चांगला भिजणार आहे. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः तीन ते चार तास आपल्याला हे असंच दह्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, दह्याचा जो आंबटपणा असतो ना तो सर्व साहित्याला लागेल आणि आपला ढोकळा मस्त असा चविष्ट तयार होईल.
या ठिकाणी तीन तास झालेले आहेत. सर्व साहित्य मी दह्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. अगदी छान असं भिजलं गेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मुगाची डाळ दोन्ही हाता बोटांच्या मध्ये तोडल्यानंतर अगदी मस्त असा तुकडा होत आहे. याचा अर्थ मुगाची डाळसुद्धा व्यवस्थित भिजली गेली आहे. सर्व साहित्य एकदा मिक्स करून घेऊयात. परफेक्ट. आता आपल्याला हे साहित्य जे आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे मिश्रण. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठंच मिक्सरचं भांडं घेते. माझं मिश्रण जास्त असल्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे बारीक करून घेणार आहे. आता हे भिजवलेल्या मिश्रणापैकी अर्धं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. या ठिकाणी मी दोन ते तीन मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. त्यासोबतच अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला होता, तो देखील बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि अद्रक घालायचं आहे पहिल्या बॅचमध्ये. लगेचच दोन ते तीन चमचे साखर घालायची आहे. तीन चमचे साखर पुरेशी होते. आता ह्यामध्ये बारीक करताना काळजी घ्यायची आहे, पाणी अजिबात घालायचं नाही, कारण आपण दह्यामध्ये हे भिजत ठेवलेलं होतं त्यामुळे डाळीमध्ये भरपूर साऱ्या पाण्याचा अंश आहे. त्यामुळे अजिबात पाणी न घालता मस्त असं हे बारीक करून घ्यायचं आहे, जेवढं शक्य होईल तेवढं. जर तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करून बारीक केलं ना तर खूपच जास्त पातळ होईल, त्यामुळे तुमचा ढोकळा अजिबात व्यवस्थित फुगणार नाही, जाळीदार तयार होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, अजिबात पाणी न घालता चांगलं हे बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी परफेक्ट असं मी हे मिश्रण मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हे जे उरलेलं मिश्रण आहे ना ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगलं असं बारीक करून घेते. हे पहा, अशा प्रकारे दोन बॅचमध्ये सर्व मिश्रण माझं बारीक झालेलं आहे आणि एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बारीक करून घेतलेलं मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्तीचं पातळ मिश्रण अजिबात बनवायचं नाही. ह्यामध्ये बारीक करताना मी जरासुद्धा पाण्याचा वापर न करता हे चांगलं असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, ज्या वाटीने आपण सर्व साहित्य म्हणजे मुगाची डाळ, पोहे, रवा मोजून घेतला होता ना, अगदी सेम त्याच वाटीने आणखी यामध्ये आत्ता पाव वाटी रवा घालायचा आहे. रवा घालून चांगलं असं मिक्स करायचं आहे, कारण काय होतं, रवा घातल्यामुळे मिश्रणाची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट होते आणि आपला ढोकळासुद्धा मस्त असा जाळीदार तयार होणार आहे. हे पहा, रवा मस्त असा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आधी पहा, मिश्रण थोडंसं पातळ होतं, पण आता रवा घातल्यामुळे मिश्रणाची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झालेली आहे. काही रव्यामध्ये गुठळ्या झाल्या असतील ना रव्याच्या मिश्रणामध्ये, तर त्या चांगल्या अशा फोडून घ्यायच्या आहेत. आता रवा असा चांगला मिक्स करून झाला की लगेचच यामध्ये आपले जे पोहे खाण्याचे चमचे असतात ना, त्या चमच्याने दोन ते तीन चमचे खाण्याचं तेल घालायचं आहे. तेल गरम वगैरे करून घ्यायची अजिबात गरज नाही, थंडच तेल घालायचं आहे, लक्षात ठेवा. लगेचच पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता हे घातलेलं तेल आणि हिंग व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची कन्सिस्टन्सी थिकनेस पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्त घट्ट किंवा यापेक्षा जास्त पातळ मिश्रण अजिबात तयार करायचं नाही. आता आपण यामध्ये पुन्हा थोडासा रवा घातलेला आहे, त्यामुळे साधारणतः एक पंधरा मिनटं तरी हे मिश्रण असंच झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून घातलेला रवा जो आहे ना तो मस्त असा फुलेल आणि आपला ढोकळा मस्त असा जाळीदार तयार होईल. सुरुवातीला आपण हे मिश्रण भिजवताना म्हणजे मुगाची डाळ भिजवताना पाववाटी रवा घातला होता आणि आत्ता पुन्हा पाववाटी रवा घातलेला आहे, म्हणजे साधारणतः बरोबर आपण अर्धी वाटी बारीक रव्याचा या ठिकाणी वापर केलेला आहे. चला तर एक पंधरा मिनटं साईडला ठेवून देऊयात. आज मी अशा प्रकारची जी कुकरची भांडी असतात ना त्या भांड्यांमध्ये ढोकळा स्टीम करणार आहे. त्यामुळे सुरुवातीला ज्या भांड्यांमध्ये तुम्ही ढोकळा शिजवून घेणार आहोत, वाफवून घेणार आहात ना, त्या भांड्यांना व्यवस्थित चारी बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. या ठिकाणी पंधरा मिनिटं झालेली आहे. पाववाटी रवा घातल्यानंतर मिश्रण चांगलं असं भिजलेलं आहे. रवा पहा भिजल्यामुळे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे, पण आपल्याला अगदी ह्याच पद्धतीच्या कन्सिस्टन्सीचं मिश्रण हवं आहे. बॅटरमध्ये एकही गुठळी नाही, अगदी मस्त असं सरसरीत आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आज आपण अगदी इन्स्टंट ढोकळा तयार करत आहोत, त्यामुळे मी एक इनोचं पॅकेट या ठिकाणी घालणार आहे. जर तुम्हाला इनो घालायचं नसेल तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालू शकता. इनोचं अख्खं पॅकेट घालून झाल्यानंतर त्यावरती अर्धा चमचा पाणी घालायचं आहे, जेणेकरून इनो मस्त असा ॲक्टिवेट होईल. आता इनो घातल्यानंतर हा घातलेला इनो व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता इनो घातल्यानंतर आपलं जे बॅटर आहे ते मस्त असं फुललेलं आहे, थोडं जाळीदारसुद्धा वाटत आहे. त्यामुळे ढोकळा जो आहे ना मस्त असा फुगणार आहे, त्याचबरोबर खाताना घशाला दाटणार सुद्धा नाही. आता इनो घालून झाल्यानंतर लगेचच ज्या आपण भांड्यामध्ये हा ढोकळा वाफवून घेणार आहोत ना त्या भांड्यांना मी आधीच तेल लावून घेतलेलं होतं. माझं मिश्रण जास्त असल्यामुळे दोन कुकरच्या भांड्यांमध्ये आज मी ढोकळा वाफवून घेणार आहे. एका साईडला कढईमध्ये पाणी देखील आधीच उकळायला ठेवलेलं आहे, उकळीसुद्धा आलेली आहे. हे आधीच करायचं आहे. जर तुम्ही उकळी न आणलेल्या पाण्यामध्ये हा जर ढोकळा वाफायला ठेवला ना तर तुमचा ढोकळा अजिबात फुगणार नाही. ढोकळ्याचं भांडं कढईमध्ये ठेवण्याच्या अगोदर पाण्याला खळखळून उकळी येणं आवश्यक आहे, तेव्हाच तुमचा ढोकळा मस्त असा जाळीदार तयार होणार आहे. हे पहा, आता कढईमध्ये पाण्याला उकळी आलेली आहे, त्यावरती एक स्टँड ठेवलेला आहे. ढोकळ्याचा डब्बा ठेवायचा आहे, घट्ट असं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आजूबाजूनी वाफ जाणार नाही. आता मध्यम आचेवरती साधारणतः एक दहा ते बारा मिनिटं आपला ढोकळा चांगला असा वाफवून घ्यायचा आहे. हे दुसरं ढोकळ्याचं भांडंसुद्धा मी एका वेगळ्या स्टीमरमध्ये वाफवून घेते, म्हणजे हा ढोकळासुद्धा छान असा शिजला जाईल. दहा ते बारा मिनिटं मध्यम आचेवरती दोन्ही कुकरच्या डब्यांमधला ढोकळा मी मस्त असा वाफवून घेतला होता. झाकण कुठेही मध्येच ओपन केलेलं नव्हतं. हे पहा, ढोकळा मस्त असा फुगलेला आहे आणि छान असा जाळीदारसुद्धा झालेला आहे. आता हा तयार झालेला ढोकळा ना आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण ढोकळ्यावरती घालण्याची जी फोडणी आहे ना ती तयार करून घेऊयात.
फोडणीसाठी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच एक मोठा चमचा मोहरी घालायची, चार पाच हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत मधोमध त्या घालत आहेत. लगेचच कढीपत्ता घालायचा आहे. घातलेल्या मिरची, मोहरी आणि कढीपत्ता चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता साधारणतः पाव ग्लास पाणी घालायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की लगेचच थोडंसं मीठ घालायचं आहे, दोन चमचे साखर घालायची आहे. आता आपण या फोडणीमध्ये साखरेचं पाणी देखील बनवून घेणार आहोत. असं साखरेचं पाणी आपण जेव्हा ढोकळ्यावरती घालतो ना तेव्हा ढोकळा खाताना चवीला देखील छान लागतो आणि खाताना घशाला दाटल्यासारखा सुद्धा लागत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, हे गोड पाणी आवश्यक आपल्याला या ढोकळ्यावरती घालायचं आहे. आता या गोड पाण्याला फोडणीला चांगली अशी उकळी काढून घेऊयात. हे पहा, या ठिकाणी मस्त असं आपलं फोडणीसोबत गोड पाणीसुद्धा तयार झालेलं आहे. आता लगेचच वरतून थोडीशी कोथिंबीर देखील घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. दोन्ही कुकरच्या डब्यामध्ये ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ढोकळा मस्त असा फुगलेला आहे, जाळीदार तयार झालेला आहे आणि रंग पहा, रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता सर्वात आधी काय करायचं, ढोकळा पूर्णपणे थंड झाला ना की लगेचच सुरीच्या मदतीने ढोकळ्याच्या ज्या कडा असतात ना त्या सैल करून घ्यायच्या आहे. म्हणजे कसं ढोकळा प-, पटकन असा भांड्यामधून निघतो, मध्येच कुठेही तुटत नाही. आता हा ढोकळा जो आहे तो मी एका लाकडी फळीवरती डिमोल्ड करून घेते. हे पहा, ढोकळा मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे आणि छान असा फुगला देखील आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ढोकळा कट करून घेऊयात. तुम्हाला हवे असेल तर मोठे छोटे कसेही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ढोकळ्याचे पीस कट करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे ढोकळ्याचे पीस मी कट करून घेतलेले आहेत. आता लगेचच ढोकळ्यावरती आपण जी तयार केलेली फोडणी होती ना गोड पाण्याची, ती घालून घ्यायची आहे. भरपूर सारं हे गोड पाणी फोडणी घालायची, त्यामुळे ढोकळा मस्त असा चवीला लागतो. हे पहा, अशा प्रकारे फोडणीसुद्धा घालून घेतलेली आहे. तुम्हाला मी दाखवते ढोकळा किती मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. हा जो मुगाचा डाळीचा ढोकळा आहे ना तो पचायलासुद्धा अगदी हलका आहे आणि विशेष म्हणजे ना चवीला खूप छान लागतो. बऱ्याच वेळा काय होतं, बेसनाचा ढोकळा खाल्ला ना तर काही जणांना पचत नाही, पण मुगाच्या डाळीचा ढोकळा सगळ्यांनाच पचणार आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत सर्वांनाच आवडेल इतका छान झालेला आहे. आपण नेहमी नेहमी बेसन ढोकळा खातो, एकदा तरी असा मुगाच्या डाळीचा ढोकळा नक्की करून पहा. आता दुसऱ्या भांड्यामधला ढोकळासुद्धा छान असा फुगलेला आहे, तो सुद्धा कट करून घेते आणि त्यामध्ये सुद्धा फोडणी घालून घेते. भरपूर सारी कोथिंबीर घाला, हिरव्या चटणीसोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा असा सुद्धा हा ढोकळा खूप छान लागतो. लहान मुलांना तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा सोबतसुद्धा हा ढोकळा खायला देऊ शकता. हे पहा, अगदी छान असा आपला मुगाच्या डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये इनो किंवा सोडा काही घालायचं नसेल ना तर व्हिडिओमध्ये मी ज्याप्रमाणे सांगितलं ना त्याप्रमाणे बॅटर आदल्या रात्री बनवून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी इनो सोडा काही न घालता सुद्धा तुम्ही हा ढोकळा तयार करून घेऊ शकता.
हे पहा, अगदी छान असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर एकदा तरी असा मुगाच्या डाळीचा ढोकळा जरूर करून पहा. आपण ह्यामध्ये पोहे आणि रवा घातल्यामुळे आपला जो ढोकळा आहे तो खायलासुद्धा खूप छान लागणार आहे, त्यासोबतच मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होण्यासुद्धा मदत होणार आहे. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.